मराठा समाजाला निधी देण्यास विरोध नाही असं भुजबळांनी म्हटलंय. मराठा समाजाला 750 कोटी रुपये निधी आहे. ओबीसी समाजाची लोकसंख्या 54%, 25 वर्षात ओबीसी समाजाला 2500 कोटी असं भुजबळांनी म्हटलंय. मराठा ओबीसीमध्ये असा भेदभाव नको असंही भुजबळ म्हणाले. मागासवर्गीय विभागांना नीट स्टाफ देण्यात आलेला नाही. रिपोर्टनुसार सरकारी कार्यालयात फक्त 9% ओबीसी आहे. ओबीसींचा हा बॅकलॉग भरून काढा अशी मागणी भुजबळांनी केली आहे. तर खोटी प्रमाणपत्र शोधण्याची ही मागणी भुजबळ करतायत. खोटी प्रमाणपत्र शोधण्यासाठी दुसरी समिती नेमली पाहिजे, नव्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मागच्या GR मुळे खोट्या प्रमाणपत्रांना आमंत्रण मिळतंय, खऱ्या नोंदींमध्ये हरकत नाही असं भुजबळ म्हणाले.
ते मराठा समाजासाठी 750 कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे. हे 54% समाज असलेल्या माणूस 5 कोटी तुम्ही देता आणि तिथे 750 कोटी रुपये देता, काय चाललंय काय म्हटलं, हे बघा तुम्ही काय. हा एक प्रश्न जेव्हा मी आज मांडला. जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना हे काम देऊया की ही समिती या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असतील ते शोधा.